जय भैरवनाथ. बघा, सध्या मीडियावरती आहे ना, कोणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय? कावळा. कावळा बोलतो आणि मनुष्य आहे ना, त्याच्या पुढं काय करतो? गंमत पाहायला जातो. कोणाची? कावळ्याची. अरे कावळा बोलतो, त्याला ज्ञान दिलंय, पण तू माणूस आहे आणि मग तू माणसासारखा वागतो का, याची तुला जाण आहे का? काय तो त्याचं काम करतो. काय करतो? काका, मम्मी काहीतरी बोलतो तो आणि मग लोकांना. पण मुळात कावळा जो आहे ना, हा कावळा शास्त्रात मानला गेलेला आहे. ज्या वेळेला राम यज्ञ करत होता, रामाच्या यज्ञाचं काम चालू असताना सीतामाती खूप सुंदर होती आणि ती सुंदर मूर्ती पाहून गंधर्व, त्या गंधर्व याला त्यांनी काय केलं, कावळ्याचं रूप घेतलं आणि सीताला टोच मारू लागला, स्पर्श करू लागला. आणि मग सीतानं जेव्हा रामाला हाक मारली तेव्हा राम काय होता, रामाका दर्भ होता आणि तो दर्भ त्या कावळ्याला फेकून मारला. त्या दर्भ्याचं काय केलं, त्याचा डोळ्यानं बघत होता ना, त्याचा एक डोळा फोडला. आणि मग तो कावळा त्यावेळेला शरण आलेल्याला मरण देत नव्हते. तो रामाला शरण आला म्हणजे माझी चुकी झाली. आजही शहरामध्ये स्वारी म्हटलं ना तर त्याला गुन्हा माफ होतो, पण खेड्यात नाही. खेड्यात स्वारी म्हणा का काही म्हणा, गुन्ह्याला प्रायचित नाही. तर मग त्याला उत्साप दिला, पुढच्या वेळात तू काय करशील, एक डोळा त्याचा एक बुबुळ दोन ठिकाणी फिरतो कावळ्याचा. आणि मग त्याला उत्साप दिला का तू ज्या वेळेला पुढच्या जन्मामध्ये तुला पिंडदान, माणूस मेल्यानंतर त्याचे जे तेरा दहावा तेरावा असतो ना, त्यावेळेला तो पिंडदानाचा तुला अधिकार राहील. आणि मग त्याला मान दिलेला आहे. आणि मग कावळ्याला जर कोणी मारलं ना तर कावळा काय करतो, त्याच्यावर राग धरतो. काय तो ती राग एकवीस दिवस विसरत नाही, त्याला टोच मारतो. त्याचे पिल्लं गेले, त्याचं घरटं मोडलं आणि तो माणसाला ओळखतो. म्हणजे कावळा हा बुद्धी आहे त्याच्यापाशी, स्मरणशक्ती आहे. आणि कावळा ज्या वेळेला माणूस मरतो ना त्यावेळेला त्याचा आत्मा अटकलेला असतो. त्याचं वजन किती, पाच ग्राम, आणि तो पिंडाभोवती फिरतो.
त्याच्या इच्छा आकांक्षा पुऱ्या नसतात आणि त्या कावळ्याला तो दिसतो, मग कावळा पिंड घेत नाही. ज्या वेळेला त्या त्याला इच्छा आकांक्षा काही राहत नाही, ती पूर्ण होतात, त्यावेळेला मग तो कावळा काय करतो, पिंड घेतो. म्हणजे कावळ्याला ही बुद्धिमत्ता, जशी पोपटाला बुद्धिमत्ता दिलेली आहे. पोपट कोण होता? सुख. हा कोणाच्या घरी होता? मीराबाईच्या घरी होता. मीराबाईच्या घरी ज्या वेळेला शुक्राचार्याने पोपट होता आणि पोपटाची त्यांनी भक्ती के पोपटाला ते ज्ञान मिळालं, संगतीचा परिणाम झाला आणि तो शुक्राचार्य पोपट पोपटाचा अवतार आहे. पोपट कधी आळ्या किड्या खात नाही. म्हणजे पोपट आणि हे जे काही पशुपक्षी त्याला निसर्गाचं ज्ञान आहे, त्यांच्यापाशी बुद्धिमत्ता आहे. म्हणजे कावळा बोलतो हे काही वेगळं नाही आहे. फक्त माणूस असून तो माणसासारखा वागत नाही, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माणूस बना. माणूस आहे, मी माणूस आहे, माझे आईवडील आहे, माझी मावशी आहे, भाऊ आहे, माझं कुटुंब आहे आणि मी देशाकरता, गावाकरता, मी देवाकरता काहीतरी करीन हे भान ठेवा. ही सगळ्यात महत्त्वाची विषय. जय भैरवनाथ महाराज की जय.